नमस्कार, मी मुस्कान. आपण पाहत आहात mymarathitv. रोजच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा mymarathitv. पाहूयात आताची महत्त्वाची बातमी. अखेर राजेश शिंदे यांच्या हॉलिस्टिक हीलिंग सेंटर या रुग्णालयाची मान्यता रद्द. महाराष्ट्र शुश्रूषालय नोंदणी अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास व नियम एकोणीसशे त्र्याहत्तर तसेच सुधारित कायदा दोन हजार बारा अंतर्गत रुग्णालयाची मान्यता रद्द केलेबाबत आदेश जारी. नोंदणीचे मूळ प्रमाणपत्र त्वरित संबंधित शासकीय कार्यालयात जमा करण्याबाबत लेखी आदेश. याबाबत डॉक्टर युवराज करपे, स्थानिक समुचित अधिकारी तथा जिल्हा शल्यचिकित्सक सातारा यांनी दिले लेखी आदेश. याबाबत अधिक माहिती अशी की राजेश मारुती शिंदे यांचे शिंदेमळा कराड येथे हॉलिस्टिक हीलिंग सेंटर या नावाचे रुग्णालय गेली अनेक वर्षापासून सुरू असून संबंधित रुग्णालय हे राजेश शिंदे चुकीच्या व बेकायदेशीर पद्धतीने रुग्णांच्या जीवाशी खेळ करून चालवत असल्याबाबत भीमशक्ती सामाजिक संघटना संघटना व इतर काही सामाजिक कार्यकर्त्यांनी विविध शासकीय स्तरावरती लेखी तक्रारी व निवेदने दिली होती. तसेच mymarathitv देखील सदरच्या हॉलिस्टिक हीलिंग सेंटरबाबत वारंवार क्रमशः वृत्त प्रसिद्ध केले होते. तसेच मागील वृत्तामध्ये mymarathitv म्हटले होते की सदर हॉलिस्टिक हीलिंग सेंटरबाबत प्रशासनाने चौकशी समिती नेमली असून लवकरच चौकशी समितीचा अहवाल सादर झाल्यानंतर याबाबत पुढे काय होणार, हे हॉलिस्टिक हीलिंग सेंटर बंद होणार की चालू राहणार याचा पाठपुरावा करणार असल्याचे म्हटले होते. याप्रमाणे आज mymarathitv हाती तसेच भीमशक्ती सामाजिक संघटनेचे सातारा जिल्हाध्यक्ष आनंदराव लादे यांच्या हाती डॉक्टर युवराज करपे, स्थानिक समुचित अधिकारी तथा जिल्हा शल्य चिकित्सक सातारा यांनी आदेशित केलेले पत्र हाती लागले असून यामध्ये स्पष्टपणे नमूद करण्यात आलेले आहे की राजेश मारुती शिंदे यांचे हॉलिस्टिक हीलिंग सेंटर शिंदेमळा बारा डबरे रोड कराड याची मान्यता रद्द करण्यात येत असून नोंदणीचे मूळ प्रमाणपत्र संबंधित शासकीय कार्यालयामध्ये जमा करण्याबाबत आदेश जारी केला असून सदरचा आदेश दिनांक चार आठ दोन हजार पंचवीस रोजी निघालेला आहे. थोडक्यात जाणून घेऊयात सदरच्या हॉलिस्टिक हीलिंग सेंटरमधील चौकशी अहवालादरम्यान नेमके काय काय मुद्दे प्राप्त झाले. सदरचे रुग्णालय हे doctor Shekhar Kumbhar M B B S M D community medicine तसेच doctor Swapnil Jadhav B A M S यांच्या पर्यवेक्षणाखाली चालवले जात होते, तशी नोंद देखील आहे. तसेच सदर रुग्णालयातील डॉक्टरांनी जनरल प्रॅक्टिस करत असल्याबाबतचे प्रमाणपत्र देखील सादर केलेले आहे.
मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सातारा यांनी अधिष्ठाता छत्रपती संभाजी महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय यांना सदर रुग्णालयाची चौकशी करण्याबाबत आदेश दिले होते. त्यानुसार चौकशी समितीमार्फत करण्यात आलेल्या चौकशी दरम्यान काय काय माहिती समोर आली ती जाणून घेऊयात. सदरच्या हॉलिस्टिक हिलिंग सेंटर या रुग्णालयामध्ये एकाच वेळेस साठ ते सत्तर जणांवर उपचार केले जातात. तसेच सदरच्या रुग्णालयामध्ये औषधोपचार थेरपीकरिता प्रशिक्षित डॉक्टर उपलब्ध नाहीत किंवा सद्यस्थितीत नियुक्त डॉक्टरांचे त्याबाबतचे प्रशिक्षण झालेले नाही. महत्त्वाची धक्कादायक बाब म्हणजे किलेशन थेरपी या उपचार पद्धतीचा वापर केवळ हेवी मेटल पॉयझनिंगमध्येच करावा असे प्रमाणित करण्यात आलेले असताना देखील सदरच्या हॉलिस्टिक हिलिंग सेंटर या रुग्णालयामध्ये हृदयरोग, मेंदूचे विकार, आरोग्य सुधारणा व इतर आजाराकरिता किलेशन थेरपीचा वापर करताना आढळून आलेले आहे. तसेच sodium N A E D T A औषधाच्या वापरामध्ये रक्तामधील कॅल्शियमची मात्रा कमी होऊन हायपोकॅल्शिमिया हा गंभीर परिणाम होऊ शकतो, ज्यामुळे हृदयावर परिणाम होऊन रुग्णाच्या जीवितास धोका निर्माण होऊ शकतो, असे स्पष्टपणे अधिष्ठाता छत्रपती संभाजी महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय यांनी सादर केलेल्या अहवालामध्ये नमूद केलेले आहे. त्याचप्रमाणे राजेश शिंदे यांच्या या हॉलिस्टिक हिलिंग सेंटर रुग्णालयामध्ये देण्यात येणारे ओझोन थेरपीसुद्धा वरील प्रकारच्या आजारामध्ये उपयोगी असल्याबाबत अद्याप संशयता असून अशा थेरपीचे काही क्लिनिकल ट्रायल्समध्ये अपेक्षित व काही अनपेक्षित रिझल्ट प्राप्त झाले असल्याने आणि निरीक्षणास आलेल्या संभाव्य धोक्यामुळे अद्याप एफ डी एने त्यास प्रमाणित केलेले नाही. अशा थेरपीचा वापर करणे सद्यस्थितीत रुग्णांच्या जीवितास धोका ठरू शकतो. परिणामी उपरोक्त सर्व बाबी लक्षात घेता रुग्णांच्या हिताचा विचार करून डॉक्टर युवराज करपे, स्थानिक समुचित अधिकारी तथा जिल्हा शल्य चिकित्सक सातारा यांना महाराष्ट्र शुश्रूषालय नोंदणी अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास व नियम एकोणीसशे त्र्याहत्तर तसेच सुधारित दोन हजार बारा या कायद्यांतर्गत कलम नऊ नुसार प्राप्त झालेल्या अधिकारानुसार कलम सात अंतर्गत त्यांनी डॉक्टर राजेश शिंदे यांचे हॉलिस्टिक हिलिंग सेंटर शिंदेमळा कराड या रुग्णालयाची मान्यता रद्द केली असून रुग्णालयाच्या नोंदणीचे मूळ प्रमाणपत्र संबंधित शासकीय कार्यालयात जमा करण्याबाबतचे आदेश दिलेले आहेत.